Youtube चा पहिला ब्लॉग आहे, त्यामुळे एकदम एक्सायटेड आहे. माझं नाही ऐकल्यावर मग मार देणार सोड. गिव्हअवे भावानो कुठं करतोय ते सांगणार नाही.
सगळ्यात माझी घाण सवय सगळ्यात सुरुवातीला तुम्हाला सांगून टाकतो. मला लय लेट उठायचा नाद आहे बाबानो, लय लेट मी भावून उठते, खरं तुम्हाला सांगतो. जरा उठून नटापटा केला, जायचं होतं आपल्याला शूटला. त्यात आज करायचं आपल्याला गिव अवे.
गायजानू गायजानू गिव्हअवे साठी कुठला कलर घेऊया आज? Black, grey, black, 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 black. कुठला घेऊया?
ब्लॅक घ्या.
ब्लॅक. ह्या आज गिव्हअवे करायचा आपल्याला. चलो, आपलं घर दाखव यांना. काय केले म्हणणारे.
तेच घ्यायला लागल्या.
मंडळी, आपल्याला जायचं आहे कुठं? कुमठे फाट्याला. इकडं सावळज आहे आणि इकडं तासगाव आहे. पण रोड कुठं कोणीकडनं जातोय कुमठे फाट्यासाठी, इकडनं जातोय का नाही मला माहीत नाही. तासगावमध्ये आपली गाडी पकडू शकतात, कारण गाडीला आपल्या नंबर ती HSRP काय आली की नवीन, तसला काही नंबर नाही. पण मला असं वाटतं की आपण तासगाववरनंच जाऊया, कारण इकडचा रोड पण आपल्याला माहीत नाही आणि इकडनं जरा दृश्य भारी आहेत. पवन चक्क्या बिवन चक्क्या. जाऊया चला. रिस्क आहे तो रिस्क आहे. हजार वेळा सांगितले तुला, माझं ऐकायचं, मी बादशी आहे, कळलं तुला? माझं नाही ऐकल्यावर मग मार देणार सोडणार. आता तासगाव जवळ जाईत ना, तासगावात राहावा.
तुम्ही बादशाह तुमच्या करते.
करगणीचा बच्चा ना.
आमचं तासगाव आहे आता इथं.
तासगाव येत ना पुढं मार बसेल तासगाव. जॅकेट घालून या म्हणलेलं. पावसाचा पाऊस पडायला लागला, ही ढग बघा. इथनं अजून जायचं आपल्याला कुमठे फाट्याला, 18 किलोमीटर इथनं पुढं कुमठे फाटा आहे. मी काय जॅकेट बिकेट घातली ओके मध्ये, जॅकेट ओके मध्ये घातले बरं का, भिजत नाही काय नाही बरं का आतमध्ये. हिला सांगितलेलं जॅकेट घाल, जाऊ दे. म्हणा तुमची भांडणं आम्हाला कशाला सांगत बसलाय तुम्ही कौतुक तुमचं. चला जाऊया आता. इथनं पुढं पावसाचं वातावरण आहे, अजून 18 किलोमीटर जायचं खरं तिथं लय भारी विषय आहे. ज्यांना आपण भेटायला झालो ना ते विषय तुम्हाला आवडेल. चला जाऊया पुढं.
जर लागलं तर काय फुटेज एक्स्ट्रा झालेला कधी पण चांगलं. पावसामुळं आता आपल्याला स्टॉप आलेला आहे, पण कुठं आलाय बरं का स्टॉप? फाईन डाईन रेस्टॉरंट तासगाव इथे थांबणार आहे. इथं लास्ट टाइम आम्ही आलेलो का नाही तेव्हा नूडल्स खाल्लेलं, मला लय आवडलेलं. आज पण एकदा ट्राय करायला चला. त्यांना सांगायचं नाही पण आपण कोण आहे. चला. आणि कुठलं नूडल्स होतं मागच्या वेळी? शेजवान होतं का पांढरं नूडल येते ती, नुसतं पांढरं नूडल. व्हाइट में आता है सिर्फ और उसके साथ वो शेजवान चटनी, मतलब चटनी आता है ना. नहीं नहीं, पांढरा रस्सा नहीं, नूडल्स नूडल्स. भावानो आणि बहिणींनो, त्यांच्या Youtube चा पहिला ब्लॉग आहे, त्यामुळे एकदम एक्सायटेड आहे. खतरनाक पाऊस पडायला लागला आहे. अजून आपल्याला कुमठे फाट्यापर्यंत पोचायचं आहे, अजून 16 किलोमीटर आहे. तोपर्यंत आता आपण जेवणाचा ब्रेक आपण घेतलेला आहे. काय जेवणाचा ब्रेक आपण घेतलेला आहे, जेवण करूया आता. जेवणामध्ये आपण मागवले पिझ्झा, हाका नूडल्स, हाका नूडल्स आणि सूप 1/2. हे हॉटेल ना, ह्या हॉटेलचं काही घेणं देणं नाही बरं का मला, पण विषय कसा आहे माहिती आहे का, म्हणजे प्रमोशन वगैरे काय नाही, पण खरंच हॉटेल म्हणजे मी एकदा आलेलो ना नूडल्स खायला, आपल्याकडे चायनीज बिनीज गाड्यावर असते का नाही भावांनो, ती चायनीज वेगळं आणि जगात चायनीज खाण्याचा प्रकार आहे ना तो वेगळा. तुम्हाला कधी माहीत होणार मला माहीत नाही, पण विषय जरा वेगळा आहे. आता तुम्हाला नूडल्स आल्यावर मी दाखवतो नूडल्स म्हणजे हक्का नूडल्स म्हणजे काय दाखवतो तुम्हाला.
काय? पाणी येते पाणी.
सुपेंद्र व्हेज आहे ना? ओके. हिला घरात बेसन भाकरी काय खाऊ वाटत नाही, असलं सूप, आता पिझ्झा. सत्याई खा खा. नूडल्स व्हेज आगा नूडल, आगा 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 नूडल.
बाहेर आलं की असलं काहीतरी करतात बघा. नाटकी बघा, आता चमच्यानं खायला लागल्या.
इथलं एक थिएटर तुम्हाला दाखवायचा विषय. ही जे तुम्ही समोर बघताय का नाही, ही थिएटर आहे भावानो. असलं भारी की नाही? असं तासगावच्या लोकांसाठी भारी आहे हे सोडा, कारण की सर्कलमध्ये असं एकदम थिएटर आहे प्रॉपर. छोटं महाराज लिहिलं इथं तुमचा असा हा कॅफे, आणि कॅफेतनं समोरच असं थिएटर आहे. शेप खऱ्याचा सर्कलमध्ये प्रॉपर. असलं थिएटर तुम्ही बघितलं का सांगा. इथं वरती पण बसायची सोय आहे. लास्ट टाइम आम्ही बसलेलो इथं पाठीमागं वरती, सॉरी, आता मात्र इथं बसलोय पावसामुळं. यांचं रेस्टॉरंट. इसमें वो और क्या दे रहा हूँ, दे जाओ.
डबल चीज, चीज बस्ट.
तुम्हाला पटणार का नाही मला माहित नाही, पण ही जी बॉटल तुम्ही बघताय का नाही, ही बॉटल का नाही एवढ्यापासून तयार होत्या. किती इंटरेस्टिंग विषय आहे माहिती आहे का? म्हणजे ह्याच्यापासून ह्यात पाणी भरलं जाते, हे सगळं ह्याचं रूपांतर हे आहे. हे कसं होतंय जर तुम्हाला बघायचं असलं ना तर हा व्हिडिओ संपूर्ण बघा, मजा तुम्हाला येणार आहे. मला तर एकदम जाम मजा येणार आहे, तुम्हाला तर त्या माझ्यापेक्षा जास्त मजा येणार. मित्रांनो, तर आपण आले का नाही त्या ॲक्वापे कंपनीमध्ये, जिथं तुम्हाला आजचा विषय सांगायचा आहे. विषय काय माहिती आहे का, ही शार्क टँक मधली कंपनी आहे आणि ह्या सगळ्या बिसलेरी बॉटल तुम्ही बघू शकता लोड होऊन जाताना डायरेक्ट कंटेनरमध्ये, डायरेक्ट कंटेनर, हॉटेल भाग्यश्री.
भावानं तुमच्या सपोर्टमुळे मला अशा मोठ्या मोठ्या कंपनींबरोबर काम करायला मिळते. त्यांचं जे स्किल आहे, त्यांचं जे प्रोडक्ट आहे ते तुमच्यापर्यंत आणता येते. आता हे काय माझा यूट्यूबचा डेली ब्लॉग आहे सोडा. इथं मी गेलेलो, नवीन नवीन गोष्टी मला समजतात. हे सगळं तुमच्या सपोर्टमुळे आहे. तुम्ही एवढं सपोर्ट करताय ना, असा सपोर्ट मला तुमचा यूट्यूबवर पाहिजे, हे तुम्हाला मी ऑलरेडी सांगितले. गिव अवे पण या व्हिडिओमध्ये करणार आहे. हा होता आपला आजचा व्हिडिओ. यामध्ये मी टेस्टिंग वगैरे करून त्यानंतर शेवटी बघा ते फोटो मी तयार करतोय ना, ते तासं तयार करतोय.
शूट ते सगळं पूर्ण झालं सोडा ॲक्वापे कंपनीसाठी. खरं पावसामुळे एवढा एवढा त्रास व्हायला लागला का नाही, अजून एअरपोर्ट द्यायचा आहे यांचं, एअरपोर्ट अजून तुमचं द्यायचं आहे. आता मात्र ठेवायला लागते एअरपोर्ट, ठेवूनच जाऊया कुठेतरी. आता आम्ही कुमठे फाट्यावर आहे, कुमठे फाटा दाखवू, कुमठे फाट्यावर आहे आता. इथनंच थोडीशी आतमध्ये होती सोडा कंपनी. चहा प्यायला लागलो कारण पूर्ण भिजलोय, बघू शकताय तुम्ही. आपल्याकडे भावानं फोर व्हीलर नाही, आपण टू व्हीलरची माणसं आहे. पावसात भिजत भिजत ही गाडी लावली, दाखवली काय गाडी लावल्या, पाऊस यायला लागला म्हणून थांबलोय अजून थोडा वेळ. आता जरा थोडा वेळ इथे चहा बी घेऊया. एअरपोर्ट तासगाव किंवा भिवगडच्या दरम्यान कुठेतरी ठेवूया म्हणतोय मी, कारण की तुमच्यापर्यंत व्हिडिओ पोहोचायला एक दिवस तर लागणार ना, त्यामुळे जरा व्यवस्थित ठेवणार आहे. त्याला जरा प्लास्टिकची पिशवी त्यांनी घालून ठेवतो म्हणजे खराब होणार नाही. एअरपॉड घेऊन आले सोबत, त्यामुळं आत्तापर्यंत व्हिडिओ बघितला आहे तुम्ही एक नंबर, पण आता व्हिडिओ बघता ना तुम्ही लकी आहे, नाही तर काय काय जण येऊन अर्ध्यातनं व्हिडिओ सोडून गेले असणार थोडा. पण आता तुम्ही शेवटपर्यंत थांबलाय ना, तुमचा 100% फायदा होणार. कुठे तर ठेवूया चला आपण एअरपॉड. ओके, गिव भावानो कुठं करतोय ते सांगणार नाही, पण पावसापासून संरक्षण व्हावं म्हणून जरा प्रॉपर याला प्लास्टिकच्या पिशवीत ठेवून आपण का नाही ओके मध्ये इथे ठेवूया. ज्याला कोणाला लोकेशन कळेल त्यांनी घेऊन जावा भावानं. इथं कागद ठेवलाय मस्तपैकी पिशवी. लोकेशन दाखवा नुसतं, सांगणार नाही अजिबात कुठं आहे तुमचं, तुम्ही ओळखा. बस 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 लय दाखवू नका. चला मामा, कितीला आहे कणीस?
त्यांनी 25 रुपये.
भाजलेलं घेणार आहे का? भाजलेलं त्या दोन माकड दमवणार नाहीत ना? क्वालिटी लोकेशन आहे.
माकडं इथे येत नसते ते.
ही काय आली ती?
जरी आली तरी आपल्यापाशी येत नसते ते.
काठी ठेवल्या काय?
हं?
काठी ठेवल्या काय तुम्ही?
काठी लागत नाही, जाळाजवळ येत नसते ते.
हा आपला यूट्यूबचा पहिला ब्लॉग होता, पहिला प्रयत्न होता बरं का. असाच तो एंड केला. अजिबात व्हॉइस ओव्हरमध्ये मी करणार नाही आहे, मी लाईव्ह करणार आहे फक्त. थोडा थोडा मला अजून कॉन्फिडन्स येत जाईल. तुम्ही सपोर्ट करत राहाल तसा कॉन्फिडन्स येत जाईल. शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा.